बघा, मोबाईलने सेल्फी घेण्याची सवय सर्वांच्या डोक्यात आहे. सेल्फी व्यक्त करण्याचे आणि स्वतःवर प्रेम करण्याचे साधन म्हणजे सेल्फी बनलेली आहे. खरं तर आजच्या काळामध्ये सेल्फी म्हणजे एक मोबाईल आणि सेल्फी नाही असं कधी होतच नाही. खरं तर तरुणांची आणि आजच्या युगात या तरुण पिढीला सेल्फीचं वेड लागलेलं आहे. बसलं की सेल्फी, उठलं की सेल्फी, खातानी सेल्फी, पेतानी सेल्फी. आणि नवे नवे एवढंच नव्हे तर पिकनिकला गेल्यावरती स्वतःचा जीव धोक्यात टाकून सेल्फी काढणारी पिढी आता सध्या निर्माण होते. हे एवढं असताना सुद्धा सेल्फीचं जर काय तरुणाईला वेड लागलं, पण या तरुणाईला सेल्फीचा इतिहास माहीत आहे का? नसेल माहीत, असेल माहीत तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण पाहणार आहोत सेल्फीचा इतिहास, सेल्फीचा शोध आणि पहिली सेल्फी या जगात कोणी घेतली. स्वतःचा फोटो काढण्यासाठी धावत जाऊन कॅमेरा फ्रेमसमोर उभा राहिला, अशा या जगातला पहिला सेल्फी मानला जातो. जगाचा पहिला सेल्फी म्हणून ओळखला जाणारा फोटो अस्पष्ट आणि काळा पांढरा आहे, परंतु तो एका ऐतिहासिक क्षणाची आठवण करून देणार आहे. सेल्फीचा ट्रेंड एकोणीसव्या शतकात सुरू झाला व एकविसाव्या शतकात स्मार्टफोनच्या आगमनाने अधिक लोकप्रिय झाला. एकोणावीसशे शहाण्णवमध्ये अमेरिकन अंतराळवीर एडविन ई ब्रॅज याने जर्मनी बारा मोहीम जर्मनी बारा मोहिमेदरम्यान सेल्फी घेतला. अंतराळावर घेतलेला हा पहिला सेल्फी आहे. आज जगभरातून प्रचंड प्रमाणात सेल्फी काढून लोक त्यांच्या आठवणी शेअर करत आहेत.